उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
भरधाव कार डिव्हायडरला धडकली, तीन ते चार जण गंभीर जखमी. धुळे शहरातील बारापत्थर परिसरातून भरधाव चाळीसगावच्या दिशेने निघालेली कार बारापत्थर परिसरात असलेल्या डिव्हायडरला जोरात आदळल्याने कारमधील तीन ते चार प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. रात्रीच्या वेळी हा डिव्हायडर दिसत नसल्याने हा अपघात झाल्याचं सांगण्यात आलंय. रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. जखमींमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. जखमींना तातडीने परिसरातील नागरिकांच्या मदतीने रुग्णालयात पाठवण्यात आले होते. बारापत्थर परिसरातील हा डिव्हायडर लवकर लक्षात येत नसल्याने जीवघेणा ठरतोय. रविवारी रात्री बारापत्थर परिसरात असलेल्या डिव्हायडरवर पांढऱ्या रंगाची कार जोरात आदळली. रात्रीच्या वेळी शांत असणाऱ्या परिसरात मोठा आवाज झाला. आवाजाच्या दिशेने परिसरातील नागरिकांनी धाव घेतली. चालकाच्या डाव्या बाजूने असणाऱ्या समोरील व मागील दोन्ही सीटवर असणारे व्यक्ती व लहान मुलगा गंभीर जखमी अवस्थेत कारमध्ये फसून बसल्याचे बघ्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ बचाव कार्य करून जखमींना रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. ही कार धुळ्याहून चाळीसगावच्या दिशेने जात होती.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.